नमस्कार मंडळी, तर मी आज बनवत आहे वांग्याची रस्सा भाजी. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम केली. कढईत तेल टाकले. तेल गरम झाले, मग त्यात लसूण टाकला. लसूण चांगला तडतडला. नंतर टाकले जिरा, मोहरी, कढीपत्ता. कढीपत्ता थोडाच टाकला आहे, वांग्याच्या भाजीत जास्त कढीपत्ता चांगला लागत नाही, थोडाच टाकायचा. नंतर मसाल्याची पुडी, लाल तिखट, हे सर्व व्यवस्थित तळून घेतले. त्यानंतर टमॅटो टाकला. नंतर वांगे टाकले. मीठ टाकून परत फ्राय केले. नंतर ताट झाकून 1 ते 2 मिनिट उकडून काढले. परत हलवले. नंतर 1 ग्लास पाणी, 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकले. चांगली उकळी आली. उकळी आल्यावर शेंगदाण्याचा कूट टाकला 1 वाटी. नंतर मंद आचेवर शिजवून घेतले. बघू शकता भाजी किती छान झाली आहे. धन्यवाद.